अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. नाजरीन, आपण बघत आहोत आपलो अल सफा कोकणी न्यूज चॅनल आणि आपल्या ह्या अल सफा कोकणी न्यूज चॅनलची हमेशा ही कोशिश असतं की अवामची आवाज बनून अवामचा मसाईल लोकांसमोर हनवा. नाजरीन, रोज मरो त्याला कोण रडो, ऐसा मी का बोलताय, तर तुम्ही आमच्या ह्या आजच्या खबरवर बघून त्याची मतलब समजू शकता. नाजरीन, गेल्या जानेवारी महिन्यातला आपण आपल्या ह्या अल सफा कोकणी न्यूज चॅनलच्या तरफशी रेल्वे स्टेशनशी भोस्त्याच्या ब्रिजपर्यंत जी रस्त्याची हालत होती ती आपण सामना हल्ली होती. त्याच्या बाद शासन थोडा जागरूक झाला आणि थोडी मलमपट्टी केली. मलमपट्टी ह्यासाठी बोलला जाल की पास परतूच बाऱ्या परत ठाट के तीन पाट. आज रेल्वे स्टेशन खैना अगदी भोस्त्या ब्रिजपर्यंत जी हालत आहे ती न काबिले बयान आहे. परत सणासुदीचं दिस माणूस एक खत जायासाठी सुद्धा तयार होतं, बेस कापडा घालतं, रस्त्याने गेल्यावर ते पाणी त्याचा सगळ्या खुशीचं जो आहे ना गमला तब्दील करतात. रस्तो ऐसो की त्याला आपण पायवाट पण नाही बोलू शकत. त्याच्यावर four wheeler, three wheeler, two wheeler कशी लोक सफर करतात आणि ह्याचा जबाबदार कोण? आपण उजळल्या सुबक आहे ना, अगदी जी कोलगेट लावताव ना ती राती निजपर्यंत हर बातीतनं हर जरियाशी आपण टॅक्स भरताव. मग ही शासन आपल्याला आपली मूलभूत सुविधा का नाही दे? पाणी खतम होतंय ह्याचा विचार आपल्याला केलोच पाहिजे. पेश आहे आजचो ह्यो अहम रिपोर्ट. हे आपला खेड रेल्वे स्टेशन आणि ह्यो पुढच्या रस्त्याचो आता आपण दर्शन घेणार आहोत. अगदी हतनं सुरुवात करूया. तो रस्तो तर बनलेलो आहे, पण किती खतरनाक हालततला नाही तुम्ही बघू शकता. नजर हटी दुर्घटना घटी. साईडला हत काय कटोरो नाही, बंधारो नाही, ही ही पोझिशन आहे. आणि ह्याचा तुम्ही डीप बघू शकता की अगदी शंभर फुटाच्या खालती खाई आहे आणि ही पोझिशन आहे. ही आपल्या शासनाची लापरवाही की कॉन्ट्रॅक्टरची लापरवाही? हे आपला खेड भरणा नाका निघतोच काम झाला होता चार पाच महिन्या अगोदर आणि बघा अगदी स्विमिंग पूल बनलेला आहे शिवाजी महाराजच्या पुतळ्याच्याच बाजूला. सणासुदाचं दिसान आणि विकास असा झालेला आहे की जनताला नकोसा झालेला आहे. बघून घ्या.
यो है भोस्ता जलाल शाह मोहल्ला. जलाल शाह चौकाची हालत बघा. ब्रिज आहे आणि ब्रिजच्या नजदीक ही हालत आहे गेल्या चार महिन्यापासून. हे जे आपण रस्तो बघत आहोत तो खेड रेल्वे स्टेशनशी भोस्ता जलालशाह मोहल्ला आणि आपल्या ब्रिजपर्यंत जाणारो ह्यो रस्तो आहे. भोस्ते जलालशाह मोहल्ला, जलालशाह चौक. हे भोस्ता वीराची वाडी. अगदी लोकाच्या दारासामनाशी जो रस्तो गेलेलो आहे आता बघा, शासनाने कैसा स्विमिंग पूल बनवून दिला नाही मोफतचा. बघू शकता हो. गाडी काय, पायी पण माणूस चालू नाही शकत. खेड रेल्वे स्टेशनशी आपल्या भोस्ता ब्रिजपर्यंत जाणारो रस्तो जानेवारी महिन्यातला आपण ह्या रस्त्याबाऱ्यात आपल्या ह्या चॅनलच्या मार्फत आवाज उठवलो होतो. फेब्रुवारी महिन्यातला लाखो रुपये खर्च करून ह्यो रस्तो बनलेलो आहे आणि आता सणासुदीचा दिवसात आणि ह्या रस्त्याची हालत बघा. आणि लाखो रुपयाचो टॅक्स भर्याचो आणि आपल्याला ह्यो मूलभूत सुविधा पण उपलब्ध नाहीत. ह्याच्या जबाबदार कोण? शायद तुम्ही जाणत असाल आणि बघणारो अल्सफा कोकणी न्यूज.
हो गया, हो गया.